स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सवाच्या आठव्या माळेला रेणुका मंदिर इचलकरंजी येथे पार्वतीचा अवतार असलेली श्री रेणुका देवी व शिवशंकराचा अवतार असलेले श्री जमदग्नी ऋषी यांच्या विवाह सोहळ्याची पूजा बांधण्यात आलेली आहे. तर यामध्ये आपण आदिती देवीच्या तपश्चर्येतच आपण सांगितलेलं होतं की शिवशंकरांनी आदिती देवीला सांगितलेलं होतं की ब्रह्मकश्यपासून मी पुनर्जन्म घेऊन तुझ्याशी विवाह करीन आणि तू आदिती देवीला तू रेणुराजाच्या पुत्र कामेष्टी यज्ञामध्ये आयोने घेऊन तू रेणुका देवीच्या रूपात पार्वतीचा अवतार म्हणून पुढे यायचा आणि आपला दोघांचा विवाह होईल. तर इथं हा विवाह सोहळा इथं आयोजित केलेला आहे. तर या विवाह सोहळ्यासाठी रेणुराजाला ज्या वेळेला रेणुका मोठी झाली त्यावेळेला तिला योग्य वर मिळत नव्हता, म्हणून साक्षात दुर्गा मातेने रेणुराजाच्या स्वप्नात येऊन सांगितलं की राजन, आपण आपल्या कन्येच्या विवाहाची चिंता करू नका, की आपल्याला आपले गुरु अगस्त्य ऋषी आपल्याला येऊन निश्चितच तात्काळ येऊन भेटतील आणि आपल्याला योग्य ते वर सुचवतील. तर अगस्त्य ऋषी काही काळानंतर रेणुराजाच्या भेटीस आले आणि त्यांनी रेणुराजाला सांगितलं की रेणुका देवीसाठी योग्य असं वर हा शिवशंभूचा अवतार श्री जमदग्नी ऋषी हा सिद्धांचल पर्वतावर आहे आणि त्यांची आपण भेट घेऊन आपल्या रेणुकेचा व्यवहार त्यांच्याशी निश्चित करावा. त्याप्रमाणे रेणुराजाने जमदग्नी ऋषींच्या पित्याशी रुचिक मुनीशी संपर्क केला आणि आपल्या मुलीचा विवाह जमदग्नी ऋषींशी निश्चित केला आणि तो विवाह इथं लावून दिलेला आहे. त्या विवाहासाठी साक्षात इंद्रदेव आले होते. त्यांनी रेणुका देवी आणि जमदग्नी ऋषीस कामधेनू, दिव्य चिंतामणी, पारिजातक आणि कल्पवृक्ष अशा दिव्य भेटी वस्तू भेट दिल्या आणि साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी या विवाहास रेणुका देवी आणि जमदग्नी ऋषीस स्वर्गातून आशीर्वाद दिले. अशा प्रकारची ही पूजा बांधण्यात आलेली आहे.